म्हाडाच्या कोकण मंडळानं पाच हजाराहून अधिक घरांसाठी आणि सत्याहत्तर भूखंडांसाठी जाहिरात काढली होती. याची जी सोडत आहे ती नऊ ऑक्टोबरला ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये निघणार होती, परंतु आता ती पुढे ढकलण्यात आली आहे. सोडतीची नवीन तारीख कोणती आहे आणि पुढे ढकलण्याचं कारण काय हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. परंतु जी प्रारूप यादी होती ती देखील लवकर प्रसिद्ध होत नाहीये. प्रारूप यादी म्हणजे तुमचा अर्ज म्हाडानं प्राप्त केलाय की नाही, म्हणजे त्यामध्ये काही त्रुटी नाहीयेत आणि तो जो अंतिम सोडत निघणार आहे त्यासाठी पात्र आहे हे समजतं. ती देखील यादी प्रसिद्ध केलेली नाहीये. या सगळ्या डिटेल्स आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. त्याआधी तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, फॉलो करा. म्हाडाच्या कोकण मंडळानं पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसह सत्याहत्तर भूखंडांसाठी लॉटरी काढली आहे. आता पुन्हा एकदा सोडत लांबणीवर टाकली आहे. मंडळाकडून सुधारित वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. या वेळापत्रकानुसार अनामत रकमेसह ज्यांनी अर्ज भरलेले आहेत ती सोडत अकरा ऑक्टोबरला ठाण्याच्या काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये काढली जाणार आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अर्जदारांना प्रारूप यादी प्रसिद्ध झाल्यापासून ऑनलाईन दावे आणि हरकती नोंदवता येणार आहे. सोडतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांची अंतिम यादी नऊ ऑक्टोबरला दोन हजार पंचवीस ला सायंकाळी सहा वाजता म्हाडाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केली जाईल. अकरा ऑक्टोबरला जे सोडतीमध्ये विजेते ठरलेले आहेत किंवा जे प्रतीक्षा यादीमध्ये आहेत त्यांची यादी जाहीर केली जाईल. आता प्रतीक्षा यादी म्हणजे काय की ज्याला घर लागलेलं आहे परंतु काही कारणांमुळे त्यांनी घर घेतलं नाही, तर तुम्ही वेटिंग लिस्टवर असाल तर ते घर तुम्हाला दिलं जातं. त्यामुळे वेटिंग लिस्टवर जरी असाल तरी घराची जी अपेक्षा आहे ती तुम्ही ठेवू शकता. या सोडतीसाठी दीड लाखाहून अधिक अर्ज प्राप्त झालेत. मात्र यातील किती अर्जदार सोडतीसाठी पात्र आहेत याची प्रारूप यादी आतापर्यंत कोकण मंडळानं प्रसिद्ध केलेली नाहीये. दोनदा प्रारूप यादी लांबणीवर टाकण्यात आली. मंगळवारी तीस सप्टेंबरला पात्र अर्जांची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्यात येणार होती, मात्र यादीचं काम पूर्ण न झाल्यामुळे ती पुन्हा लांबणीवर पडली आहे. कोकण मंडळाच्या या कारभारावरती आता अर्जदार नाराजी व्यक्त करतायत. कोकण मंडळाकडून वीस टक्के सर्वसमावेशक योजनेतील पाचशे पासष्ट, एकात्मिक योजनेतील तीन हजार दोन, MHADA योजनेतील एक हजार सहाशे सत्याहत्तर आणि इतर योजनेतील एक्केचाळीस घरांसह सत्याहत्तर भूखंडांच्या सोडतीसाठी जुलैपासून सोडतपूर्व प्रक्रिया सुरू होती. सोडतीला प्रतिसाद नसल्यानं सोडतपूर्व प्रक्रियेला म्हाडानं दोनदा मुदतवाढ दिली, त्यामुळे सोडतही दोन वेळा लांबणीवर पडली. दरम्यान नोंदणी, अर्ज विक्री, स्वीकृती प्रक्रिया पार पडली असून आता पात्र अर्जाच्या प्रारूप यादीच्या आणि त्यानंतर अंतिम यादीची प्रतीक्षा दीड लाखाहून अधिक अर्जदार करतायत. अशातच अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध करण्याची तारीख दोन वेळा मंडळानं चुकवली आहे. बावीस सप्टेंबरला संध्याकाळी सहा वाजता ही यादी प्रसिद्ध होणार होती, मात्र ही यादी प्रसिद्ध करण्याच्या काही दिवस आधीच त्याची तारीख अचानक पुढे ढकलली.
बावीस सप्टेंबर ऐवजी तीस सप्टेंबरला अर्जाची प्रारूप यादी प्रसिद्ध होणार होती. त्यानुसार अर्जदारांचे डोळे यादीकडे लागले होते, पण संध्याकाळी सहा वाजता ही यादी प्रसिद्ध झालीच नाहीये. अर्जाची संख्या अधिक असून यादीच्या कामाला वेळ लागतोय, त्यामुळे यादी बुधवारऐवजी गुरुवारी प्रसिद्ध करण्यात येईल असं कोकण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. सोडत लांबणीवर पडली आहे किंवा प्रारूप यादी जी आहे ती पुढे ढकलण्यात आली आहे याची कोणतीही माहिती म्हाडानं मेलवरती किंवा एक मेसेज पाठवून दिली नाही. म्हाडाचे जे सोशल मीडिया हँडल्स आहेत, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा ट्विटरवरती, तिथेही कोणतीही माहिती दिली नसल्यामुळे अर्जदार आता नाराजी व्यक्त करतात. कारण आपण अनामत रकमेसह मोठी रक्कम म्हाडाला भरतोय, तर आपल्याला जी अचूक माहिती आहे, त्याचे अपडेट्स आहेत, ते वेळोवेळी मिळणं गरजेचं आहे, परंतु ते मिळत नाहीयेत. जुलैपासून लाखो अर्जदारांची अनामत रकमेसह पैसे म्हाडाकडे अडकून पडलेत. अनेकांनी कर्ज काढून, उसने घेऊन यासाठी फॉर्म भरलेत. या सोडतीसाठी एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौऱ्याण्णव अर्ज प्राप्त झाले होते. अनामत रकमेसह एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे चोवीस अर्ज प्राप्त झालेले आहेत. तुम्हाला MHADA आणि सिडकोच्या लॉटरी संदर्भात अपडेट्स हवे असतील तर मला फॉलो करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. नमस्कार.